Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
काल झालेल्या दमदार पावसामुळे शहराला पाणी पुरवठा करणारे स्वर्गीय भोंडे जलाशय पंच्याहत्तर टक्के भरल्यानं सव्वा लाख शहरातील बुलढाणेकरांसह परिसरातील पंधरा गावांना दिलासा मिळाला आहे. पिण्याच्या पाण्याचा व धरणाच्या काठावरील गावातील शेतकऱ्यांचा शिं सिंचनाचा प्रश्न मिटला आहे. शहरासह ग्रामीण भागाला पाणी पुरवठा करणाऱ्या येळगाव धरणात पाणीसाठ्याची क्षमता बारा पूर्णांक चाळीस दलघमी आहे. पैनगंगा नदीतील पाणी येळगाव धरणात येते, त्यामुळे जळगाव धरणाची पाणी पातळी पंचाहत्तर टक्क्यापर्यंत पोहोचली आहे. दिवसांपासून दडी मारून बसलेल्या पावसानं जून अखेर बरसण्यास सुरुवात केली आहे. आठवड्याभराच्या विश्रांतीनंतर काल जोरदार पाऊस पडल्यानं पैनगंगा नदीवर बांधण्यात आलेले स्वर्गीय भोंडे धरण पंचाहत्तर टक्के भरले आहे. येळगाव धरणातून बुलढाणा शहरासह ग्रामीण भागातील अजिसपूर, नांद्राकोळी, साखळी सागवन, कोलवड, देऊळघाट, बिरसिंगपूर, येळगाव, सुंदरखेड, भादोला, माळविहीर, अंत्रीतेली, जांभरुणला येळगाव धरणातून पाणी पुरवठा होतो. कालच्या जोरदार पावसानं हजेरी लावली आणि येळगाव धरणात पंच्याहत्तर टक्के जलसाठा उपलब्ध झाल्यानं परिसरातील नागरिकांना दिलासा मिळाला आहे.